नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत आपल्या सर्व महिला मंडळींचा जिव्हाळ्याचा विषय, बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा का येतोय? आपण प्रत्येकीनं अनुभवलेला हा क्षण, आपल्याला सुद्धा खूपदा स्वयंपाकाचा कंटाळा येतो. चला तर मग आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा का येतोय त्याची काही कारणं. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण बायका रोज रोज मर मर मरून स्वयंपाक करतो, अगदी मन लावून करतो. पण आपल्याला असा अनुभव येतो की आपल्या घरातली मंडळी कधी साधं वाह छान, किती छान केलंयस असं सुद्धा म्हणत नाहीत. आपण केलेल्या कष्टाला ॲप्रिसिएशन मिळत नाही. तेव्हा मनात येतं की हॉटेलातल्या जेवणाची महिनोन महिने कौतुक गाणाऱ्यांच्या तोंडून साधा घरातल्या कर्त्या गृहिणीला छान स्वयंपाक केलायस किंवा छान हा शब्दसुद्धा मिळत नाही, तेव्हा वाईट वाटतं आणि मग वाटतं जाऊ दे मरू दे, काय करायचं यांच्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे तुझं कामच आहे ते, काय उपकार केला काय आमच्यावर, अशी भाषा ऐकायला मिळते. त्यातून कुठंतरी आपलं मन नाराज होतं. तिसरी गोष्ट म्हणजे इतरांच्या स्वयंपाकासोबत आपल्या स्वयंपाकाची तुलना केली जाते तेव्हा वाईट वाटतं. अमुक अमुक बघ किती छान स्वयंपाक करती, तिच्या हाताला काही चवच, शिक जरा तिचं. अशी जेव्हा तुलना पदरात पडते तेव्हा कुठंतरी मन नाराज होतं आणि मग स्वयंपाकाचा कंटाळा येतो. चौथी गोष्ट म्हणजे कितीही करा, या स्वयंपाक पाण्याचा कुणी पगार देत नाही आणि त्याची व्हॅल्यू नसते. ती काय घरातच असते, सकाळचा स्वयंपाक झाला की झालं हिचं काम, पगार तर नाहीच, शिवाय व्हॅल्यूसुद्धा नसते. त्यामुळे सुद्धा बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा येतो. पाचवी गोष्ट म्हणजे त्यात काय करायचंय, चार भाकऱ्या थापटायच्या, नुसती एक भाजी फोडणीला टाकायची, कुकर लावला की झालं, त्यात काही विशेष आहे तेव्हा. असं स्वयंपाकाच्या कामाला हीन दर्जा घरातून मिळायला लागला की मग त्यातून मन उठतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाईट वाटतं. त्यामुळं बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा येतो. आणि सगळ्यात महत्त्वाच्या आत्ताच्या काळातल्या गोष्टींपैकी सहावी गोष्ट म्हणजे हल्ली आता कसं आहे, हाताशी इन्स्टंट पर्याय उपलब्ध आहेत. त्यामुळं चला आणूया, काय करायचं स्वयंपाक करून, असा विचार करून आपण बायका झटपट आणि हाताशी मिळणारा आयता स्वयंपाक हॉटेलमधून मागवणं किंवा हॉटेलात जाऊन जेवणं पसंत करू लागलोय. त्यामुळे सुद्धा बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा येऊ लागला.
सातवी गोष्ट म्हणजे हल्ली नोकरी व्यवसायानिमित्त बायका बाहेर असतात. प्रवासाची दगदग, कामाचं टेन्शन, ते दडपण, ते प्रेशर यामधनं असं वाटतं की स्वयंपाक करण्यापेक्षा चला बाहेरूनच मागवूया किंवा घरात स्वयंपाकालाच एखादी बाई लावूया आणि आपणही दमून कंटाळून आल्यावर निवांत आयतं पोटभर जेवूया. या कारणानं सुद्धा बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा येतो. आठवी गोष्ट म्हणजे रोज तेच ते तेच ते स्वतःच्याच हातचं खाऊन आपल्याला बायकांना कंटाळा आलेला असतो. त्यामुळं थोडासा चेंज म्हणून आणि रोज स्वयंपाक काय करायचा, आज भाजी काय करू या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नाही आणि त्यातून सुद्धा स्वयंपाकाचा कंटाळा येतो. नववी गोष्ट म्हणजे असं वाटतं जाऊ दे मरू दे, किती राबायचं, आयतं चमचमीत गरमागरम आपण मस्तपैकी मागवूया आणि फस्त करून ताव मारूया. या विचारानं सुद्धा आपल्याला बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा येऊ लागलाय. आणि अतिशय महत्त्वाची आणि एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे बऱ्याच घरांमध्ये बायकांच्या या कष्टाची दखल घेतली जाते आणि लाडसुद्धा पुरवले जातात. जरासं तोंड वाकडं दिसलं, कंटाळा आलाय का तुला, चल काहीतरी मी मागवतो, अशी दखल घेतल्यामुळं सुद्धा आपण बायका स्वयंपाकाचा कंटाळा करतोय. मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा स्वयंपाकाचा कंटाळा येतो का? आणि जर येत असेल तर यातली कारणं, या कारणांपैकी कोणती कारणं तुम्हाला लागू पडतात? आपल्या चॅनलवर कमेंट करून नक्की कळवा. मैत्रिणींनो, पॅरेंटिंग, मोटिवेशनल, स्टोरी टेलिंग, आयुष्याच्या प्रत्येक क्षणाशी आणि घरातील प्रत्येकासाठी उपयुक्त असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच स्वयंपाकाचा कंटाळा येणाऱ्या आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि अर्थात चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.